श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण बघूयात की पतिसा. पतिसा म्हणजे सोनपापडी. कोणी तिला पतिसा म्हणतं, कोणी सोनपापडी म्हणते, कोणी सोनपापडी, असे खूप नावं आहेत त्याला. तो एक गोड पदार्थ आहे, महाराष्ट्रीयन एक गोड मिठाई आहे. तिला वेगवेगळ्या प्रकारात बनवलं जातं. पतिसा आणि सोनपापडी याच्यामध्ये फरक असाच असतो की सोनपापडी ही आपली भुसभुशीत प्रकार आहे आणि पतिसा हा थोडासा मिठाईच्या स्वरूपात गोल गोल कापून, चकल्या प्रकारे कापून त्याची मिठाई वेगळ्या पद्धतीने बनवली जाते. त्याच्यात सेमच आहे, स्ट्रक्चर सेमच आहे. स्ट्रक्चरमध्ये विषय आहे की पतिसा हा गोल गोल पेढ्यांच्या आकाराची मिठाई अशी त्याप्रमाणे बनवला जातो आणि सोनपापडी ही भुसभुशीत आपली चौकोन आकारामध्ये असते. तिच्यामध्ये घट्टपणा कमी राहतो, पतिसामध्ये थोडासा घट्टपणा जास्त असतो. अशा प्रकारे ह्या दोन गोष्टी आहे पतिसा आणि सोनपापडीमधला फरक. पण जेव्हा सोनपापडी बनवली जाते किंवा पतिसा बनवली जाते, याची मेकिंग प्रोसेस ही सेमच आहे. त्याच्यामध्ये तुपामध्ये बेसन पीठ, मैदा, दूध हे प्रकार घालून त्याचा घोळ बनवला जातो. वेगवेगळ्या ताटांमध्ये ते ठेवलं जातं. नंतर ते पुन्हा एका मोठ्या भांड्यात घेऊन त्याचा परत पातळ घोळ बनवला जातो आणि दुसरीकडे दुसऱ्या भांड्यांमध्ये जी साखर आहे तिचा पाक पार आटवून आटवून पूर्णपणे साखर ही गोळा व्हायला लागते. अशा प्रकारामध्ये ती साखर बनवली जाते आणि ती साखर योग्य प्रमाणामध्ये ज्यावेळेस गोळा बनतो त्याचा, त्यावेळेस ती गरम गरम काढून लगेचच तिला त्या हत्याराच्या सहाय्याने दोन माणसं त्याला साखळीप्रमाणे वेढे मारत राहतात, जोपर्यंत त्याचा भुसभुशीतपणा त्याच्यामध्ये तयार होत नाही, भरपूर तारा त्याच्यामध्ये तयार होत नाहीत, तोपर्यंत ती हलवली जाते. त्यानंतर ती योग्य प्रकारे ज्या त्याच्यात तारा निर्माण होतात, नंतर ते पहिला जो घोळ बनवलेला आहे बेसनपीठ, मैदा आणि तूप यांचा मिळून जो घोळ बनवला आहे, त्या घोळामध्ये त्या तारा टाकून परत त्याला साखळीप्रमाणे हलवून कंटिन्यूस त्याला हलवून खूप मेहनत लागते. हलवून नंतर ते जे मिश्रण असतं मैदा आणि बेसन पीठ, ते मिश्रण त्या पाकामध्ये पूर्णतः एकजीव करून घेतलं जातं. नंतर एका मोठ्या पाटल्यावरती किंवा एक मोठ्या साच्यामध्ये ते जे काही मिश्रण आहे ते मोठ्या लाटण्याने, मोठ्या जे बेलन असतं त्याने, त्याच्या साह्याने ते लाटून घेतलं जातं. त्याच्यामध्ये जे काही ड्रायफ्रूट्स असतात ते ड्रायफ्रूट आहे ते ड्रायफ्रूट टाकले जातात आणि त्याचा गोलाकार भाग बनवून त्यावरती चांदीचा अर्क चढवून नंतर ते योग्य प्रमाणात मिठाईच्या आकाराचे गोल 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 कापून घेतले जातात आणि गोल कापून नंतर त्या डब्यामध्ये ते पूर्णतः व्यवस्थितपणे सर्व केले जातात. खूप मिठाई.